लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या विजयानंतर महाविकास आघाडीला संपूर्ण राज्यात मोठ्या प्रमाणात यश मिळणार असल्याची चर्चा होत असल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष आणि लोकसभेला राज्यात सर्वात मोठा पक्ष ठरलेल्या काँग्रेसच्या शिडात चांगलेच वारे भरले आहे. महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदासाठी इच्छुक असून त्यांच्या पक्षाने वेळोवेळी तशी मागणीसुद्धा भर सभेत केल्याचे दिसून येते. मात्र यासाठी राष्ट्रवादी आणि काँग्रेस अनुकूल नसल्याचे बोलले जात आहे. कारण कोणत्याही युती किंवा आघाडीमध्ये नैसर्गिकपणे ज्याचे जास्त आमदार त्याचा मुख्यमंत्री हा साधा नियम असतो. मात्र जवळपास 25 ते 35 जागांवर मजल मारेल अशी शक्यता असताना सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष मुख्यमंत्रीपदासाठी उद्धव ठाकरे यांच्या नावाची घोषणा करण्याची मागणी करत आहे. पण जर सध्या ज्या काही सर्वेंचा राज्यात सुळसुळाट झालाय त्यांचा विचार केला तर राज्यात काँग्रेस सर्वात मोठा पक्ष असणार आहे असे अंदाज वर्तवले जात असतील तर राज्यातील काही समीकरणे नव्याने तयार होतील तर त्याचा परिणाम कोल्हापूर जिल्ह्यावर सुद्धा होईल असं बोललं जात आहे. काँग्रेसकडून या नावांची चर्चा सध्या काँग्रेसमध्ये माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आणि कोल्हापूरचे माजी पालकमंत्री सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या नावांची चर्चा सध्या राज्यात आहे. यामध्ये पृथ्वीराज चव्हाण आणि बाळासाहेब थोरात यांच्यासोबत वय जास्त असल्याचा मुद्दा येऊ शकतो, तर विजय वडेट्टीवार आणि नाना पटोले हे दुसऱ्या पक्षातून आले आहेत, त्यामुळे त्यांच्या नावाला मर्यादा येतात. त्यामुळे काँग्रेसकडून सतेज पाटील हे प्रबळ उमेदवार असल्याचं बोललं जात आहे. सतेज पाटील राधानगरी भुदरगडमधून लढतील. सध्या सतेज पाटील हे विधान परिषदेवर आमदार असून ते विधान परिषदेत काँग्रेसकडून गटनेते आहेत. पण जर त्यांना मुख्यमंत्री व्हायचं असेल तर जनतेतून निवडून आल्यास त्या पदावर दावा करणे सोपे जाणार असल्याचं बोललं जात आहे. 2004 साली तत्कालीन करवीर आणि 2009 साली नव्याने अस्तित्वात आलेल्या कोल्हापूर दक्षिण मतदारसंघातून ते आमदार झाले होते. मात्र 2014 साली झालेल्या निवडणुकीत अमल महाडिक यांनी त्यांचा पराभव केल्यानंतर ते 2016 साली विधान परिषद सदस्य झाले आहेत. 2019च्या निवडणुकीत सतेज पाटील यांचे पुतणे ऋतुराज पाटील यांनी अमल महाडिक यांचा पराभव करत मतदारसंघ पुन्हा परत पाटील गटाच्या ताब्यात घेतला आहे. सध्या सतेज पाटील हे विधानसभेत जाण्यासाठी कोल्हापूर उत्तर, कोल्हापूर दक्षिण आणि राधानगरी भुदरगड मतदारसंघाची चाचपणी करत असल्याचे बोलले जात आहे. सध्या ऋतुराज पाटील हे दक्षिणमध्ये सेट झाल्याने त्यांना हलवण्याची ते रिस्क घेणार नाहीत असं बोललं जात आहे. तर उत्तरमधून छत्रपती घराण्यातून उमेदवार असेल अशी चर्चा आहे. त्याचबरोबर राधानगरीची सर्वाधिक चर्चा होण्याचे कारण म्हणजे राधानगरीमधील माजी आमदार KP Patil, AY Patil आणि राहुल देसाई या तिघांनी महायुतीची साथ सोडली असली तरी बंटीसाहेब सांगतील त्या उमेदवाराच्या मागे आपली ताकद उभी करू अशी भूमिका जाहीर केली आहे. त्यामुळे सतेज पाटील हे तिथून लढतील अशी चर्चा आहे. यासाठी मतदारसंघात काही यंत्रणांच्या माध्यमातून सर्वे सुरू असल्याची जोरदार चर्चा मतदारसंघातील प्रत्येक कट्ट्यावर रंगताना दिसत आहे.
सध्याचे वातावरण बघितले तर सतेज पाटील यांच्यासाठी हा मतदारसंघ सेफ केला जाऊ शकतो अशी शक्यता आहे. त्या बदल्यात नेत्यांना विधान परिषद, महामंडळ आणि जिल्हा परिषद अशी आश्वासने दिली जाऊ शकतात. कोल्हापूर उत्तरसाठी शिवसेना उद्धव ठाकरे गट इच्छुक असून ती जागा शिवसेनेला देऊन त्याच्याऐवजी राधानगरी भुदरगड ही जागा काँग्रेस आपल्याला घेणार असल्याची चर्चासुद्धा कोल्हापुरात असल्याने सतेज पाटील यांचे नाव राधानगरी भुदरगड मतदारसंघासाठी चर्चेला आल्याचे बोलले जात आहे. सतेज पाटील जर उमेदवार असतील तर अंतर्गत गटबाजी रोखली जाऊ शकते. महायुतीमधून महाविकास आघाडीमध्ये आलेले AY Patil, माजी आमदार KP Patil आणि माजी आमदार बजरंग देसाई यांचे चिरंजीव राहुल देसाई हे तिघेही विधानसभा लढण्यासाठी इच्छुक असून त्यातल्या एकाची विधानसभा उमेदवार म्हणून निवड केल्यास अंतर्गत गटबाजीचा फटका हा महाविकास आघाडीला बसू शकतो. त्यामुळे सतेज पाटील यांच्यासोबत झालेल्या बैठकीत सतेज पाटील सांगतील त्या उमेदवाराचे काम करायचं असं ठरलं असलं तरी रिस्क नको म्हणून काँग्रेसमधून स्वतः सतेज पाटीलच उमेदवार असू शकतात. तुम्हाला काय वाटतं, खरंच सतेज पाटील विधानसभा निवडणूक लढवतील का? आणि जर तुमचं उत्तर हो असेल तर ते त्यासाठी कोणत्या मतदारसंघाचा विचार करतील तेही कमेंट्समध्ये सांगा. त्याचबरोबर तुम्हाला काय वाटतं, आगामी विधानसभा निवडणुकीत कोणाची सत्ता येईल आणि कोण मुख्यमंत्री होऊ शकतात? अशाच अभ्यासपूर्ण विश्लेषणासाठी आपल्या Vishay Haard या चॅनेलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करून लाईक आणि कमेंट्स करा. सोबतच तुम्हाला अजून कोणत्या विषयावर व्हिडिओ बघायला आवडेल तेही कमेंट्समध्ये सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.